सकाळचा बॉडी वॉर्मअप वर्कआउट झाल्यानंतर, पळून आल्यानंतर पुन्हा एकदा स्ट्रेचिंग सुरू आहे. या स्ट्रेचिंगमध्ये पुन्हा एकदा विविध प्रकारचे स्ट्रेचअप्स घेतले जातात. त्याचीच ही सध्या मुलांची चालू असलेली स्ट्रेचिंग वर्कआउट. या वर्कआउटमध्ये मुलांचा एक गट आणि मुलींचा एक गट तुम्हाला येथे दिसत आहे. शिस्तबद्ध अशा रीतीने मुली तसेच मुले व त्यांच्यासमोर असलेली मुले हे व्यवस्थितरित्या स्ट्रेचिंग करत आहेत. एकमेकांमधले पुरेसे अंतर त्यांचे स्ट्रेचिंग व्यवस्थित होण्यासाठी मदत करत आहे. या स्ट्रेचिंगमध्ये हेड टू टो अशा पद्धतीने सर्व अवयवांचे व्यवस्थित स्ट्रेचिंग केले जाते. म्हणजे जसे आता तुम्ही पाहतात नेक रोटेशन, हा पण एक स्ट्रेचिंगचाच प्रकार. सगळे मसल व्यवस्थित स्ट्रेच करून अगदी पायापर्यंत व्यवस्थित स्ट्रेचिंग ते रोटेशन या पद्धतीने सर्व बॉडीतील स्नायू मोकळे केले जातात. यामुळे बॉडी पळण्यासाठी सक्षम होते आणि कोणत्याही प्रकारची इंजुरी होत नाही. हा सर्व वर्कआउट मुलांना त्यांच्या एनर्जीमध्ये वाढ करण्यास देखील मदत करतो. आता ही जी मुले तुम्हाला चालताना दिसत आहेत, ही सर्व मुले आता ABC workout यासाठी तयार झाली आहेत. हा चालू असलेला ABC workout रोजच घेतला जातो. सदर ABC वर्कआउटसाठी एक विशेष दिन देखील आहे, ज्यामध्ये किमान 30 प्रकारचे इव्हेंट्स हे मुलांकडून करून घेतले जातात, ज्यामध्ये पळण्या इतपतच स्टॅमिना त्यांचा बिल्टअप होतो. एक मुलगा समोरून करून येतो आहे तर बाकीचा ग्रुप हा त्याच्यासमोर करत आहे, जेणेकरून नवीन मुलांना देखील कशा पद्धतीची बॉडी लाईनअप असावी हे समजून येते. एखाद्या नवीन मुलाला हा ABC workout शिकण्यासाठी किमान एक आठवडा तरी लागतो. प्रत्येकावरती वैयक्तिक लक्ष देऊन त्यांची बॉडी करेक्शन केली जाते. अशा पद्धतीचा ABC workout त्यांच्या पायातील अंतर वाढवण्यासाठी मदत करतो व पळताना दोन पायांमधील अंतर वाढवत राहते. रोज घेतलेल्या वर्कआउटमध्ये 30 degree stepping, 60 degree stepping, 90 degree stepping, त्याच्यानंतर चेस्ट टच, त्यानंतर फ्रंट साईड फ्रंट असे अल्टरनेट लेग रेज अप, त्याच्यानंतर पूर्ण पाय वर घेऊन आत्ताच्या मुवमेंटप्रमाणे त्याला फुल लेग रेज असे देखील म्हटले जाते. यामध्ये हाताचा आणि पायाचा दोघांचाही वापर होतो. दोघांमधलं असलेलं कॉर्डिनेशन देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं.
वर्कआउट संपल्यानंतर पळतच त्यांना पुढच्या जागेवर येऊन उभं राहायचं असतं. चालत आल्यास त्याचा फायदा हा कमी होत राहतो. त्यामुळे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की मुलं झाल्यानंतर पुढे पुन्हा एकदा 20 मीटर अंतर पळत पुन्हा रिटर्न जागेवरती पळतच पोहोचतात. आत्ताचा जो वर्कआउट आहे ह्याच्यामध्ये जे मगाशी मी तुम्हाला सांगितले फ्रंट साईड फ्रंट या पद्धतीचा हा वर्कआउट सुरू आहे. जो काही वर्कआउट मैदानावरती होतो हा संपूर्ण प्रकारचा जो काही वर्कआउट आहे हा विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी लागणाऱ्या तिन्ही इव्हेंटसाठी सक्षम करत असतो. या ठिकाणी मुली आणि मुले हे एकाच पद्धतीचा वर्कआउट करत असतात आणि स्ट्रेंथ बिल्ड करत असतात. संपूर्ण ABC workout झाल्यानंतर मुलींचा एक गट आणि मुलांचा एक गट स्ट्राईडसाठी पाठवला जातो. ही स्ट्राईड म्हणजे पायातील अंतर वाढवणे यासाठी असतं.